नमस्कार, Yamini creation मध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहे बत्तीस मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊजचा कटिंग. बत्तीस मापाच्या प्रिन्सेस कट ब्लाऊजच्या कटिंगसाठी लागणारी मापे आपण इथे घेतली आहे. छाती माप आहे बत्तीस, कमर सव्वीस, उंची आहे तेरा इंच, टक्स आहे साडेआठ इंच, टक्स रुंदी आहे सात इंच आणि तसेच पुढील गळा आहे आपला सहा इंच, मागील गळा दहा इंच, बाही आहे साडेआठ, दंडघेर आहे साडेआठ. या मापानुसार आता आपण इथे कटिंग करायला घेऊया. तर इथे मी हा सिंगल पेपर घेतलेला आहे. आपण आधीच पाठीचा भाग काढूया. तर इथे उंची आहे तेरा इंच, त्यामध्ये मी एक इंच प्लस करून चौदा इंचावर मार्किंग केलं. त्यानंतर इथे आपण एक स्ट्रेट लाईन तयार करू. या लाईनवरती, या रेषेवरती आपल्याला शोल्डरचं माप टाकायचं आहे. तर आपलं छाती माप आहे बत्तीस इंच. बत्तीससाठी आपण सव्वा पाच इंच शोल्डर घेतलं तरी चालणार आहे, पण इथे आपला मागील गळा आहे दहा इंच. मागील गळा आपला दहा इंच असल्यामुळे गळा खालच्या बाजूने पसरणार आहे, म्हणून आपण शोल्डर इथे पाव इंच कमी केलं आणि इथे आपण पाच इंचाचं शोल्डर लावणार आहे. तर मी इथे पाच इंचावरती मार्किंग करून घेतलं. त्यानंतर इथे बगलचा आकार देण्यासाठी आपण साडेपाच इंचावरती मार्किंग केलं. साडेपाच इंच बगलसाठी आणि शोल्डर पाच इंच याप्रमाणे आता आपण इथे मार्किंग करून घेतलं. त्यानंतर या रेषेवरती आपल्याला छातीमाप टाकून घ्यायचं आहे. छातीमाप आपलं बत्तीस आहे, बत्तीसचा चौथा आठ इंच आणि दोन इंच आपलं शिलाई मार्जिन, एक्स्ट्राचंच मार्जिन. त्यानंतर कमर आहे सव्वीस इंच, सव्वीसचा चौथा साडेसहा, एक इंच मागील टकसाठी आणि दोन इंच आपलं मार्जिन. आता इथे मार्जिन आणि मार्जिनची रेषा जोडून घेतली, त्यानंतर फिटिंगची रेषा जोडून घेतली. आता आपल्याला इथे मागील बगलेचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे सव्वा इंचाला अगदी एक रेष कमी इतकं अंतर घेऊन इथे मागील बगलेचा आकार आपल्याला द्यायचा आहे. या रेषेचा मध्य केला आणि हे दोघंही पॉईंट जोडून आपल्याला इथे हा मागील बगलेचा आकार दिला. त्यानंतर खाली पाव इंच घेऊन हा आकार इथे मिळवून द्यायचा आहे, म्हणजे जेणेकरून आपली बगलेची फिटिंग व्यवस्थित येईल. इथे अर्धा इंच बाही जोडण्यासाठी आणि गळा रुंदी घेतली आहे सव्वा दोन इंच. इथे आपला मागील गळा आहे दहा इंच. इथे दहा इंच आपला गळा घेतला. त्यानंतर इथे जितकं घेतलं आहे त्यापेक्षा इथे पाव इंच, अर्धा इंच, पाऊण इंच जितका तुम्हाला खाली पसरट गळा हवा असेल त्यानुसार तुम्ही तिथे वाढवू शकता. आता हा आपला पाठीचा भाग तयार झाला. इथे तुम्हाला हवा तो आकार तुम्ही देऊन घ्यायचा आहे. त्यानंतर हाच पाठीचा भाग ठेवून आपण पुढील भागाचं कटिंग इथे करणार आहे. आता इथे या भागासाठी आपला मागील टक्स द्यायचा राहिला आहे, तर आपण आता ते मागील टक्सचं मार्किंग करून घेऊया. तर या इथे जे जितकं अंतर आपण घेतलं आहे त्याचा मध्य करून घ्यायचा. इथे मध्य केल्याच्या नंतर जर गळा खूप मोठा असेल तर टक्सची उंची कमी घ्यायची आणि गळा खूप छोटा असेल तेव्हा टक्सची उंची जास्त घ्यायची. तर मी इथे साडेतीन इंचाचा टक्स घेणार आहे. टक्सच्या दोघंही बाजूंनी अर्धा अर्धा इतकं अंतर घ्यायचं आणि असा इथे हा टक्स तयार करायचा.
हा झाला मागील पाठी. हा आता आपला बेसिक पाठीचा भाग तयार करून झालेला आहे. याला कट करून घेऊ. अशा प्रकारे आपण कट करून घेतला. आता इथे गळा मोठा असल्यामुळे आपल्याला गळ्याकडे पाव इंच शोल्डर उतार द्यायचा आहे, गळ्याकडे द्यायचा आहे, कारण आपल्या गळ्याची उंची मापापेक्षा थोडी जास्त आहे म्हणून. हा झाला आपला पाठीचा भाग. आता हाच पाठीचा भाग आपण ठेवून इथे आपण पुढील भागाचं कटिंग करणार आहे. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला इथे जी आपण हुकलूक पट्टी लावतो त्यासाठीचं पाव इंच शिलाई मार्जिन सोडून घ्यायचं आहे. इथे तुम्ही जर अर्धा इंच शिलाई मार्जिन घेत असाल तर इथे अर्धा इंच सोडलं तरी चालतं, इथे पाव इंच जरी घेतलं तरी चालतं. त्यानंतर हा भाग आहे तसाच्या तसा आखून घ्यायचा. जसं आपण आधी पाठीचा भाग कट केला आहे तो ठेवून तसाच्या तसा इथे आखून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यावरती आपल्याला जी मापं वाढवायची आहे ती आपण नंतर याच्यावरती वाढवून घेऊया. हा आता आपला पाठीचा भाग आखून झाला. त्यानंतर जी आपली ही मार्किंग होती ते करून घेतली. इथे सेंटर पॉईंट, फिटिंगची रेषा, गळा रुंदी सर्व जे आपले पॉईंट्स होते ते आपण इथे आखून घेतले. त्यानंतर याला उचलून घ्यायचा आणि जो सेंटर पॉईंट होता त्या सेंटर पॉईंटपासून अर्धा इंच खाली जाऊन इथे आपल्याला पुढील बगलेचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पुढील बगलेचा आकार द्यायचा. हा झाला पुढील पुढील बगलेचा आकार. त्यानंतर पुढील गळा, आपला पुढील गळा आहे सहा इंच. इथे आपला पुढील गळा मापामध्ये दिलेला आहे सहा इंच, तर इथे मी साडेसहा इंचावरती मार्किंग करणार आहे. त्यानंतर इथे जितकं घेतलं त्यापेक्षा पाव इथे अर्धा इंच आपण इथे जास्त घेऊ शकतो, आपल्याला जसं पसरट हवं असेल तशाप्रमाणे. आणि यामध्ये आता आपण पुढील गोल गळ्याचा आकार देऊन घेऊ. हा झाला पुढील गळा. इथपर्यंत आपलं हे बेसिक झालं. त्यानंतर खाली आपल्याला पाऊण इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे. छाती माप कमी आहे म्हणून आपण इथे पाऊण इंच वाढवतो आहे. अशा पद्धतीने इथे हे पाऊण इंच आपण वाढवून घेतलं. त्यानंतर हा पॉईंट क्लिअर केला. आता हे झाल्याच्यानंतर आपला इथे tucks point, shoulder to apex point म्हणजे जो चेस्टचा मिडल पार्ट असतो तो, हा हे मेजरमेंट मी बॉडी मेजरमेंट घेतलं आहे. जर तुमचं हेच माप असेल तर हे माप अगदी बरोबर बसणार आहे. साडेआठ इंच आपला टक्स पॉईंट आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस केला कारण वरती शोल्डर जोडण्यासाठी जाणार आहे आणि टक्सची रुंदी सात इंच असल्यामुळे मी इथे साडेतीन इतकं अंतर घेतलं आहे. त्यानंतर या पॉईंटचा मध्य एक एक इंच दोघंही बाजूला घेतले आणि ते या आपल्या मिडल पॉईंटमध्ये जोडून द्यायचे. इथे हे जोडून झाल्याच्यानंतर इथला जो सेंटर पॉईंट आहे तो घेऊन आपल्याला इथे प्रिन्सेस कटचा आकार इथे तयार करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने.
हा झाला आपला प्रिन्सेस कटचा आकार. हा प्रिन्सेस कटचा आकार झाल्याच्यानंतर इथे आपल्याला दोघंही बाजूला पाव पाव इंच इतकं अंतर घेऊन इथे अर्धा इंचाचा एक टक्स तयार करायचा आहे, म्हणजे जेणेकरून ब्लाऊज घातल्याच्या नंतर जो आर्महोलमध्ये फुगा येतो किंवा ज्या चोण्या येतात त्या येणार नाही. आणि मग खाली आपल्याला इथे असा थोडासा गोल शेप देऊन प्रिन्सेस कटचा आकार पूर्ण करून घ्यायचा आहे. इथे खालच्या बाजूला अर्धा इंच घेऊन ही तिरकस रेषा जोडून घ्यायची. त्यानंतर हे जितकं आपला टक्स गेलेला आहे तो गेलेला टक्स आपल्याला पुढे वाढवून घ्यायचा आहे. तर आपल्या कमरेचं माप आहे सव्वीस इंच, तर आपल्याला इथे टक्स सोडून साडेसहा इंच सव्वीसचा चौथा घ्यायचा आहे. अशा पद्धतीने टक्स सोडून साडेसहावरती मी मार्किंग केली आणि पुढे हे दोन इंच आपलं शिलाई मार्जिन जे एक्स्ट्रा मार्जिन आपण घेतो ते इथे अर्धा इंच मी वाढवून घेतलं. हे अर्धा इंच अशासाठी कारण हा जो आपण अर्धा इंचाचा टक्स घेतला आहे हा टक्स घेतल्यामुळे छातीमध्ये दाटू नये म्हणून इथे आपण हे अर्धा इंच वाढवून घेतलं. आता ही रेषा जोडून घ्यायची. ही रेषा जोडल्याच्या नंतर हा पाठीचा भाग याच्यावरती ठेवून घ्यायचा, चेक करून घ्यायचं आणि इथे खाली मार्किंग करून घ्यायची, म्हणजे आपण जेव्हा फिटिंग करू तेव्हा ते खालतीवरती होणार नाही, म्हणून आपल्याला हे इथे चेक करून घ्यायचं आहे. एक आपला पॉईंट राहिला तो म्हणजे ही रेषा मोजून घ्यायची. ही रेषा किती आली, पावणे सहा, तितकंच इथे इथे सुद्धा पावणे सहा आलं पाहिजे, म्हणजे आपण जेव्हा प्रिन्सेस कटचा आकार जोडू तेव्हा ते सुद्धा कमी जास्त होणार नाही. आता अशा प्रकारे हा बत्तीस मापाचा प्रिन्सेस कटचा इथे आखून झालेला आहे. आता आपण हा कट करू. तर अशा पद्धतीने आपण हा आखून घेतला. आपण जे हे आखलेलं आहे हे अशाच्या असं आपल्याला कपड्यावर ठेवून कट करायचं नाही आहे. जर आपण ते तसंच तसं स्टिच केलं तर इथे छातीमध्ये ते कमी होणार आहे. तर त्यासाठी हे आपल्याला कपड्यावरती ठेवताना अर्धा इंच शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेऊन ते आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. जर आपण तसंच्या तसं शिवलं तर मग तिथे ते अर्धा अर्धा इंच दोघंही बाजूचा एक इंच जाणार आहे, मग तशा वेळेला ते फिटिंग बरोबर बसणार नाही, म्हणून आपल्याला ते कापडावरती अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा शिलाई मार्जिन तिथे वाढवून घ्यायचं आहे. ते कसं करायचं ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पुढे दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हा प्रिन्सेस कटचा आकार कट करून घेऊया. हे बघा, हे कटिंग करून झालं आहे. आता या मापासाठी लागणारे आपण बाहीचं कटिंग बघूया. तर इथे बाहीचं कटिंग करण्यासाठी हा डबल फोल्ड पेपर मी केला. पेपर फोल्ड केल्याच्या नंतर इथे आपली बाहीची उंची आहे साडेआठ इंच, अधिक आपण अस्तरचं ब्लाऊज कट करताना त्याच्यामध्ये एक इंच मिळवत असतो, तर इथे मी साडेनऊ इंच घेतले.
साडेनऊ इंच घेऊन इथे ही रेषा तयार केली. त्यानंतर इथे बाहीची घडी लावण्यासाठी माप आपलं बत्तीस आहे. बत्तीस इंचमध्ये आपण जेव्हा ब्लाऊज कट केलं तेव्हा एक्स्ट्रा मार्जिन आपण दोन इंच घेतलं होतं, तर ते दोन इंच घेतल्यामुळे आपण छातीचा चौथा इथे टाकणार आहे. बत्तीसचा चौथा आठ इंच. जर आपण शिलाई मार्जिन दीड इंच घेतलं असतं तर आपण त्यातून अर्धा इंच वजा केला असता, पण आपण इथे शिलाई मार्जिन दोन इंच घेतला आहे म्हणून इथे छातीचा चौथा इतकी मी घडी लावलेली आहे. अशा पद्धतीने हा चौकोन तयार झाला. आता इथे बगल कट आपण पावणे तीन इंचावर देऊया. पावणे तीन इंचावरती बगल कट दिला, तिथे ही रेष तयार केली. आता इथे दंडघेर, दंडघेर आहे साडेआठ इंच, त्याचा म-, मध्य सव्वा चार आणि दोन इंच आपले शिलाई मार्जिन. इथे आता आपल्याला हा उथळ बगले म्हणजे मागील बगलेचा आकार, त्यानंतर पुढील बगलेचा आकार असा आपण देऊन घेतला. इथे दोन इंच जे आपण शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतो त्यासाठी फिटिंगमध्ये जाण्यासाठी. त्यानंतर ही रेष तयार करून घेतली. आता ही बाही आपण इथे कट करून घेऊ. अशा पद्धतीने ही आपली बत्तीस मापासाठी लागणारी बाही इथे साडेआठ इंचाची तयार आहे. सेंटरचा पॉईंट दिला, त्यानंतर हा खोल खोल हा जो आकार आपण दिलेला आहे तो पण इथे कट करून घेऊ. हा झाला, हे झाली बाही. आता आपले हे बाकीचे पार्ट्स इथे तयार आहे, पाठीचा भाग, बाही आणि हा प्रिन्सेस कटचा आकार. आता हा इथे आपल्याला हे आपण जेव्हा कापडावर ठेवतो तेव्हा विसरून जातो, तर त्यासाठी पेपर पॅटर्नवरच आधीच लिहून ठेवायचं आहे की इथे आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन वाढवायचं आहे या भागाला पण आणि प्रिन्सेस कटच्या भागाला पण. आता इथे कापडावर ठेवून कसं वाढवायचं ते मी तुम्हाला दाखवते. इथे मी कापड व्यवस्थित प्रेस करून घेतलं आहे. तर सर्वात आधी आपण पाठीचा भाग इथे ठेवून आखून घेऊ. जसाच्या तसा इथे आपल्याला आपण याच्यामध्ये आता काहीच कमी जास्त करायचं नाही आहे. हे पाठीचा भाग अगदी ओके आहे, फक्त आपल्याला पुढील भागामध्ये शिलाई मार्जिन तेवढं अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पेपर पॅटर्न कापडावर ठेवून वाढवायला आठवण राहत नसेल किंवा तुम्ही विसरत असाल तर जेव्हा आपण पेपर पॅटर्न करतो तेव्हाच ते तिथे ठेवून वाढवून मग दुसरं कटिंग करून घ्यायचं पेपरवरती, दुसऱ्या पेपरवरती ठेवून. आता याच्यामध्ये आपण काच बटन पट्टीचे वाढवून घेतलेले होते पाव इंच, त्यामुळे तो पाव इंच आपल्याला इथे वाढवायचा नाही आहे. फक्त आपल्याला जिथे आपण प्रिन्सेस कट जोडणार आहे तिथली बाजू आपल्याला अर्धा इंच इतकी वाढवून घ्यायची आहे. बाकी आपल्याला दुसरीकडे कुठेच कमी जास्त करायचं नाही आहे. हा झाला आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार. इथे मी बाही ठेवून घेणार आहे. त्यानंतर हा भाग इथे ठेवून घेतला. हा पण आहे तशाच तसा आपल्याला आखून घ्यायचा आहे. फक्त आपण जी बाजू जोडणार आहे ती बाजू आपल्याला इथेही अर्धा इंच वाढवून घ्यायची आहे. बस एवढाच आपल्याला इथे बदल करायचा आहे. हे जर तुमच्या लक्षात राहत नसेल तर तो तुम्ही आधीच पेपरवर ठेवून ते वाढवून मग तो कटिंग करून ते पेपर ब्लाऊजवरती ठेवा.
अशा पद्धतीने हे झालं. आता आपण याला कटिंग करून घेऊ. हा पाठीचा भाग, प्रिन्सेस कट आणि बाही अशा पद्धतीने आपण बत्तीस मापाचा प्रिन्सेस कट ब्लाऊजचा इथे ड्राफ्टिंग आणि कटिंग बघितलं. या पद्धतीने तुम्ही करून बघा, ब्लाऊज खूप छान बसतो. फक्त तुम्ही कटिंग आणि स्टिचिंग दोघीही व्यवस्थित पद्धतीने मोजून वगैरे किंवा फिनिशिंगने करा, म्हणजे कस्टमरला नक्कीच आवडणार आहे. इथे हे दोघंही पार्ट आपले कट करून झालेले आहेत. हे बघा, हे फक्त आपण इथे अर्धा अर्धा इंच वाढवलेलं आहे. आता उरलेल्या कापडामध्ये मी बाही काढून घेणार आहे. बाही पण आपण व्यवस्थित मोजून काढलेली आहे. जर लहान असेल तर लहान काढा, मोठी असेल तर मोठी काढा. आणि अस्तरचं ब्लाऊज नसेल तर त्याच्यामध्ये आपण दीड इंच बाहीच्या उंचीमध्ये मिळवतो. अस्तरच्या ब्लाऊजमध्ये आपण एकच इंच बाहीची उंची मिळवतो, एकच इंच मिळवत असतो. अशा पद्धतीने आपल्या इथे कटिंग झालेलं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.